मनोज जरांगेंना कोणकोणत्या नेत्यांनी दिला पाठिंबा? आमदार उत्तम जानकर माळशिरस, राष्ट्रवादी शरद पवार गट हे मनोज जरांगेंना पाठिंबा देत आहेत. करमाळ्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार नारायण आबा पाटील हे मनोज जरांगेंना पाठिंबा देत आहेत. सांगोला शेकापचे आमदार बाबासाहेब देशमुख हे मनोज जरांगेंना पाठिंबा देत आहेत. देवळाली येथील राष्ट्रवादी गटाचे आमदार सरोज अहिरे या मनोज जरांगेंना पाठिंबा देत आहेत. माढा येथील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार अभिजीत पाटील हे मनोज जरांगेंना पाठिंबा देत आहेत. येथील राष्ट्रवादी गटाचे आमदार विजयसिंह पंडित हे मनोज जरांगेंना पाठिंबा देत आहेत. माजलगाव येथील राष्ट्रवादी गटाचे आमदार प्रकाश सोळंके हे मनोज जरांगेंना पाठिंबा देत आहेत. पाथरी येथील राष्ट्रवादी गटाचे आमदार राजेश विटेकर हे मनोज जरांगेंना पाठिंबा देत आहेत. वसमत येथील राष्ट्रवादी गटाचे आमदार राजू नवघरे हे मनोज जरांगेंना पाठिंबा देत आहेत. कर्जत जामखेड येथील राष्ट्रवादी गटाचे आमदार रोहित पवार हे मनोज जरांगेंना पाठिंबा देत आहेत. जालन्याचे काँग्रेसचे खासदार कल्याण काळे यांचा manoj jarange patil यांना जाहीर पाठिंबा आहे.